श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, माणसाचं आयुष्य हे नदीसारखं असतंय. कधी त्याला गती मिळते, कधी तो शांतपणे वाहतो, तर कधी प्रचंड वादळ झेलतो. या प्रवासात माणसाला अनेक अनुभव, भावभावना, चढ उतार भेटत राहतात. या सगळ्या प्रवाहात माणसाचं दिसणं आणि असणं यांच्यातील फरक समजून घेणं हे फार महत्त्वाचं ठरतं. कारण जग नेहमी तुमचं रूप, बाह्य सौंदर्य, पोशाख, पद, पैसा या गोष्टी पाहत राहतं. पण आयुष्याच्या खऱ्या अर्थानं तुम्हाला ओळखणारी लोक तुमच्या असण्यातल्या चांगुलपणाला वंदन करत असतात. राग, लोभ, वैर, मत्सर, खोटा अहंकार ही माणसाच्या मनाची विषारी फळं आहेत. क्षणभर त्यातून शक्ती मिळते असं वाटतं, पण शेवटी ती माणसाला जाळून टाकतात. म्हणून श्रोते हो, संयम, शांतता, क्षमा, समजूतदारपणा या गुणांचं जीवनात असणं हे अत्यंत आवश्यक आहे. शांतता ही पर्वतासारखी असते, बाहेरून कठीण पण आतून सर्वांना आसरा देणारी. संयम हा ब्रेक सारखा असतो, ज्यामुळे जीवनाच्या गाडीला अपघात टळतो. आनंदी आयुष्य कोणाला नको असतंय, पण लोक चुकीच्या ठिकाणी आनंद शोधतात. पैसा, कीर्ती, पद यातून काही सुख मिळालं तरी ते क्षणभंगूर असतं. खरी श्रीमंती म्हणजे मनाचं समाधान. ज्याला थोडक्यात समाधान मिळतं त्याला जग जिंकण्याची गरज भासत नाही. श्रोते हो, दुःख हा जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. दुःख म्हणजे शिक्षणाची शाळा आहे, जी आपल्याला सहनशीलता शिकवते, धैर्य शिकवते आणि आनंदाची खरी किंमतही समजावते. जसं ढग हे कायमचे राहत नाही, तसं दुःखही तात्पुरतं असतंय. आजचा माणूस सर्वाधिक झगडतो तो टेन्शनशी, भविष्याची चिंता, भूतकाळाच्या आठवणी, लोक काय म्हणतील याची भीती, या सगळ्या गोष्टींनी मनाचं कैदखानं झालंय. पण खरी मुक्ती ही बाहेरून कोणी देत नाही, ती आपल्याच मनात निर्माण होते. टेन्शनवर उपाय म्हणजे कृती. समस्यापासून पळून न जाता त्या समस्येकडे धैर्यानं पाहणं हेच खरं उत्तर आहे. श्रोते हो, खरं तर सुविचार हे केवळ शब्द नाहीत, हे मी वारंवार सांगतोय, तर ते जीवन जगण्याचं मार्गदर्शक आहेत. प्रत्येक विचारामागं एक अनुभवांची शिदोरी असते, जीवनाचा सार असतोय आणि मनाला शांत करणारा मार्ग असतोय.
म्हणून श्रोते हो, जर आपण सुविचार हे मनात सामावून घेतलं, साठवून ठेवलं तर आपला राग शांत होऊ शकतो, लोभ आटोक्यात येऊ शकतो, वैर वितळू शकतं, दुःख हलकं होतं, टेन्शन कमी होतं आणि जीवन आपलं हे खरंच आनंदी, समाधानकारक आणि अर्थपूर्ण होतं. बघा, पटलं तर नक्की घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. माणसाचं खरं सौंदर्य चेहऱ्यावर नसतं, ते त्याच्या वागणुकीत, स्वभावात आणि मूल्यांमध्ये असतं. दिसणं फसवू शकतं, पण असणं कधीच नाही. एखादा माणूस बाहेरून साधा दिसला तरी त्याच्या स्वभावातील चांगुलपणा त्याला महान बनवतो. आपण लोकांना त्याच्या रूपावरून नव्हे तर गुणावरून ओळखायला हवं. दिसण्यानं सजलेला चेहरा टिकतो, पण अंतःकरणानं सजलेलं मन हे अमर होतं. समाजात लोक वरवर हसतात, पण मनात वैर ठेवतात. मात्र खरं समाधान प्रामाणिकपणात आहे. राग हा ज्वाळेसारखा असतोय. दुसऱ्याला जाळायचा प्रयत्न करताना स्वतःलाही जाळतो. छोट्या क्षणाच्या रागामुळे नाती तुटतात. रागावर नियंत्रण ठेवलं की मन हलकं राहतं. लोभ हा पाण्यातल्या मिठासारखा असतो. जितका वाढेल तितकं पाणी पिण्यासारखं योग्य राहत नाही. पैसा, सत्ता, कीर्ती यांचा अतिलोभ माणसाला अधपतनाकडे नेतो. आवश्यकतेपुरतं घेणं हाच खरा शहाणपणा असतो. वैर धरणं म्हणजे अंगात विष साठवणं. दुसऱ्याचा अपाय होईल या प्रतीक्षेत आपणच आतून मरत जातो. क्षमा करणं हे कमकुवतपणाचं लक्षण नाही, तर ती सर्वात मोठी ताकद आहे. शांत माणूस पर्वतासारखा असतो. त्याला वादळ हलवत नाही, पण त्याच्या सावलीत जगाला शांती मिळते. मनातली शांतता हीच खरी श्रीमंती आहे. संयम हा जीवनाचा ब्रेक आहे. तो नसला तर अपघात निश्चित आहे. प्रत्येक गोष्टीत संयम बाळगणं म्हणजे स्वतःला वाचवणं. आनंदी राहण्यासाठी श्रीमंतीची गरज नसते. समाधान हीच खरी संपत्ती आहे. ज्याला थोडक्यात समाधान मिळतं त्याचं आयुष्य खरंच मोठं असतं.
दुःख हे सावलीसारखं असतं. सूर्यप्रकाशात दिसतं, अंधारात ते नाहीसं होतं. दुःख कायमचं राहत नाही. वेळ गेली की ते आपोआप निघून जातं. टेन्शन म्हणजे भविष्यातल्या भीतीचं ओझं वर्तमानावर टाकणं. टेन्शन नको घ्यायला, समस्यावर उपाय शोधा. लोक दिसतात तसे नसतात आणि असतात तसे दिसत नाही. माणसाला समजून घ्यायचं असेल तर त्याच्या कृतीकडे बघा, शब्दांकडे नाही. ज्याचं घर आतून कोसळलेलं असतं त्याचं दरवाजा बाहेरून सर्वात रंगीबेरंगी रंगलेलं असतात. दिखावा करणं थांबवा. खरं वैभव म्हणजे मनाचं समाधान. रागाच्या एका क्षणी संयम ठेवला तर आयुष्यभराचं नातं वाचतं. शब्द जखमा करतात म्हणून संयम ठेवा. लोभ इतका वाढतो की माणूस मिळालेलं जगू शकत नाही आणि मिळणारं मिळवू शकत नाही. समाधानाशिवाय लोभ अनंत दुःख देतो. क्षमा करणारा कधीच हारत नाही. त्याच्या मनात नेहमी शांती असते. वैर धरून जगणं म्हणजे स्वतःला शिक्षा करणं. शांत माणूस बोलत नाही म्हणून कमकुवत नसतो. तो वेळ आल्यावर विजेसारखा कोसळतो. शांतता म्हणजे सामर्थ्य, भेकडपणा नाही. झाडाला फळ येण्यासाठी वेळ लागतो. संयम ठेवल्यास आयुष्य गोड होतं. आदीरपणानं काही साध्य होत नाही. आनंद शोधायचा नसतो, तो निर्माण करायचा असतो. छोट्या गोष्टींमध्ये आनंद निर्माण करा, तोच जीवनाचं खरं सौंदर्य आहे. दुःख हे शिक्षक असतं, ते आपल्याला जीवनाचं धडा शिकवतं. दुःखाशिवाय आनंदाची खरी किंमत कळत नाही. टेन्शन म्हणजे मनानं तयार केलेली तुरुंगाची कोठडी, त्यातून बाहेर पडण्याची किल्ली आपल्याच हातात आहे. चिंता सोडा आणि कृती करा.
चेहऱ्यावरचा रंग उतरतो, पण स्वभावावरचा रंग कधीच फिका होत नाही. बाहेरचं सौंदर्य हे क्षणभंगूर आहे. लोभी माणूस कधी श्रीमंत होत नाही, त्याची भूक नेहमी वाढत जाते. खरी संपत्ती म्हणजे समाधान. राग हा एका क्षणाचा असतो, पण त्यात नाती आयुष्यभराची तोडतात. म्हणून मनावर ताबा ठेवा. संयमी माणूस नदीसारखा असतो, हळूहळू तो सर्वात कठीण दगडही घासून काढतो. संयमानं सगळं अशक्य शक्य होतं. ज्याच्याकडे कमी असतं तो जास्त आनंदी असतो, कारण त्याला कमी गमवायचं असतं. साधं आयुष्य म्हणजेच मोठा आनंद. दुःख हे ढगासारखं असतं, येतं, बरसतं आणि निघून जातं. दुःख तात्पुरतं आहे, तेवढं सहन करा. टेन्शन घेणं म्हणजे अजून घडायचंय त्याचा भार आधीच डोक्यावर ठेवणं. भविष्याची भीती सोडा आणि वर्तमानात जगा. जगाला तुमचं दिसणं हवं असतं, पण तुम्हाला तुमचं असणं जगायला हवं. समाजासाठी मुखवटा घालू नका, स्वतःसाठी जगा. ज्याच्याकडे संयम आहे तो शेवटी जिंकतो. घाई करणारा नेहमी हरत असतो. संयम म्हणजेच यशाची गुरु किल्ली. पैशानं विकत घेता येतं सुख, पण शांतता मात्र आत्म्यानं निर्माण करावी लागते. शांतता हीच खरी संपत्ती आहे.